या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या तालुक्याचे लोकप्रिय आमदार, आमचे मित्र सन्माननीय कैलासजी पाटील साहेब, या ठिकाणी ज्यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आपण सगळेजण एकत्रित जमलोय ते ज्येष्ठ विधिज्ञ सन्माननीय आसिमजी सरोदे साहेब, आमचे इथले जोशी साहेब, विधिज्ञ मंडळाचे सर्व पदाधिकारी, आपण समोर उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, आमच्या माता भगिनी आणि बंधूंनो, सगळ्यात पहिल्यांदा सहसा बारमध्ये यायचं म्हणजे निवडणुकीची गडबड असल्यावरच तुम्हाला उमेदवार त्यावेळेस चक्रावर चक्र असतात, उगाच सारख्या ही येतोय का ती येतोय, ढकल्या ढकली असती. पण निवडणूक झाल्यावर सहसा कोण कधी येत नाही. पण मला वाटतंय हा योग आसिमजी तुमच्यामुळं आला, त्याच्यामुळं सगळ्यात पहिल्यांदा मी सगळ्या विधिज्ञ मंडळांचं, सर्व वकिलांचं, आमच्या माता भगिनीचं, माझ्या मतदार बंधूंचं मनापासून आभार व्यक्त करतो की मी पाच वर्ष काम केल्याच्या नंतर परत मोठ्या विश्वासानं म्हणजे तब्बल तीन लाख एकोणतीस हजारपेक्षा अधिकचं मताधिक्य देऊन परत एकदा आपला खासदार म्हणून मला काम करण्याची संधी दिली, त्याच्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आज हा कार्यक्रम होत असताना बऱ्याचशा गोष्टी तुमच्याकडनं आसिमजी ऐकायला मिळाल्या की खरं आहे की कुठलीही बाजू वकील म्हणून त्या ठिकाणी ती मांडत असते, कायद्याच्या चौकटीत राहून ते मांडत असते. त्यामुळं सहसा वकिलाबद्दल आकस कधी काय ठेवायचं कारण मला तर जोशी साहेब सुद्धा माझ्या अनेक प्रकरणात असतील विरोधात, पण काय लगेच आम्ही जोशी साहेब काय तलवारी घेऊन बसत नाही, काय म्हणजे लगेच दुश्मनी नाही. शेवटी त्यांचं व्यवसाय आहे आणि कायद्याच्या बाजूनं लढत असताना प्रत्येक जणाला लोकशाहीमध्ये अधिकार आहे, म्हणून ती त्यांची बाजू घेत असते, मांडत असते. आणि मला वाटते अशाच पद्धतीचं वातावरण आपण सगळीकडे ठेवणं नितांत गरजेचं आहे की बाबा आपल्या विरोधातला वकील म्हणजे आपला दुश्मनच असं म्हणण्यापेक्षा शेवटी ती कायद्याची बाजू पुढचा माणूस जो त्यांचा क्लायंट आहे त्याची मांडत असतात, आपण आपली बाजू मांडत असतो. त्यामुळे नेहमी माझं तर मी कधी कुणाला म्हणून नाही, माझं खेळीमेळीचंच वातावरण असतंय, हमेशा एकत्रितपणे चालू असतंय. आज फक्त काही गोष्टीवर मात्र निश्चितपणे मला या ठिकाणी भाष्य करणं गरजेचं आहे. मी अनेक बघतोय लोकप्रतिनिधी, आता सुद्धा की आम्हाला असं वाटायला लागलं की आम्ही आमच्या वडिलोपार्जित इस्टेटी तिथं जिंकून तुम्हाला काहीतरी द्यायला पाहिजे. आम्ही विसरूनच गेलोय की तुम्ही आम्हाला निवडून दिले, तुम्ही दिलेल्या मतामुळे आम्ही तिथं बसलोय, तुम्ही दिलेल्या बहुमतामुळे आम्ही तिथं विविध पद उपभोगतोय आणि तुमचे विश्वस्त म्हणून आम्ही काम करतोय. तुमच्या कष्टाचे टॅक्सच्या रूपानं, जीएसटीच्या रूपानं जमा झालेले पैसे आम्ही तुमच्यासाठी खर्च करतोय, हे आम्हीच विसरून गेलोय. आम्हाला असं वाटायला की आपली वडिलोपार्जित इस्टेटीतलं काहीतरी दोन चार एकर विकूनच आपण विकास करायला लागला की आम्ही तुमच्यासाठी करायला लागलो. मला वाटतं ही भावना जी चालली ती अतिशय दुर्दैवी आहे आणि अतिशय चुकीची आहे. सरकार हे सरकार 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 जे म्हणतंय, सरकारी पैसा जो म्हणतोय तो शेवटी तुमच्याकडनं आलेला पैसा आहे, टॅक्सच्या माध्यमातून आलेला पैसा आहे आणि तुम्ही आम्हाला विश्वस्त म्हणून पाठवलंय की तो व्यवस्थितपणे आमच्या कल्याणासाठी तुम्ही वापरावा. मला वाटतं ही भूमिका त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. मी आताच संजीवनी हॉस्पिटलला गेलो होतो आणि गेल्याच्या नंतर मला शापूरकर सरांनी कधीच, म्हणजे आता मी त्यांचा लहानपणापासून पेशंट आहे, आज मला पहिल्यांदा आवर्जून दाखवली ती, म्हणजे ती बघा ना म्हणजे त्या खड्ड्याचं जरा काहीतरी बघा. इतकी विचित्र अवस्था आहे, सगळ्या शहरात फिरत असताना बघतोय, पाऊस पडला की अक्षरशः कमरे इतकं पाणी तिथं जातंय. आणि खंत ह्या गोष्टीची वाटती की ह्या कामाला मंजुरी असताना केवळ आम्ही काहीतरी राजकीय वेगळा विचार केलाय किंवा आम्ही वेगळ्या बाजूला गेलोय म्हणून मंजूर असलेल्या कामाला स्थगिती द्यायचं. आणि त्याच्या पुढची हाईट अशी की हायकोर्टात रीट केल्याच्या नंतर रीटमध्ये त्यांनी उत्तर दिलंय की आम्ही ही स्थगिती उठवून टाकतोय आणि ही कामं करतोय, पण अद्यापर्यंत ती स्थगिती उठवली गेली नाही, ती कामं कशी होणार नाहीत ह्याच्यासाठी सरकार प्रयत्न करतंय. उद्देश एकच आहे की हितली विकास कामं नाही झाली की जो जनतेला त्रास होतोय तो त्रास या आमदारावर राग जावा, त्या खासदारावर दोन शिव्या द्याव्या, त्या आमदाराला काहीतरी बोलावं आणि मताची बेगमी कशी करता येईल ह्या भूमिकेतनं जर काम केलं जात असेल तर ते अतिशय दुर्दैवी आहे. पण मी तुम्ही जसं असीमजी म्हणलात की मी सुद्धा त्याच गोष्टीला मानतो की कर्माला, आणि कर्मा असा असतंय की शेजारच्याला माहित नसल, आपल्या घरच्याला माहित नसल, मित्राला माहित नसल, पण आपल्याला वैयक्तिक माहित असतंय आपण काय केलंय नेमकं ते. आणि आपण केलेलं जर योग्य असेल तर त्याचं शिदोरी फक्त आपल्याच पिढीला नाही अनेक पिढीला मिळते. आणि आपण केलेलं जर अयोग्य असेल, आपण चुकीचं केलं असेल, आपण कुणाला जरी लुबाडलं असेल, आपण कुणाला जरी त्रास दिला असेल तर मला वाटतं ते सुद्धा परमेश्वर आपल्याला भोगायला लावल्याशिवाय सोडत. मला वाटतं ही जी मानसिकता लोकप्रतिनिधीची वरचेवर चालली आहे. आणि आता तर आमचं असं झालंय, रेल्वेचं कशाचं का आता निवडणूक लागली काय जाईल तिथं उद्घाटनच चालू आहे, सात दंग दणकाच चालू आहे कुठं बी. मला सुद्धा कळालं नाही की रेल्वेचं खातं कधी केंद्राकडून काढून राज्याकडे दिलं की.
डंका चालू आहे नुसतं. पण मला वाटतंय त्याच्या पाठीमागची भूमिका लोकप्रतिनिधी या नात्यानं आपण सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे की आसिमजी आमच्यावर एवढा अन्याय आहे की एक तर स्वातंत्र्य मिळत असताना बी अन्याय झाला, निजामामुळे आम्हाला एक वर्ष उशिरा स्वातंत्र्य मिळालं आणि आता सुद्धा अशी परिस्थिती आहे की आता आमचा तुळजापूर dharashiv रेल्वे मार्ग होतोय. मला वाटतं इथं अनेक विधिज्ञ मंडळी बसते. अख्ख्या महाराष्ट्रातले जेवढे रेल्वेचे प्रकल्प झाले ते सगळे थेट वाटाघाटीनं झालेत. फक्त धाराशिवच्याच रेल्वे प्रकल्पाच्या बाबतीत असं का झालं की कंपल्सरी ॲक्विजिशन तिथं आणलं गेलं आणि शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसायचं काम त्या ठिकाणी झालंय. आणि ह्याच्याबद्दल जर आवाज उठवला तर म्हणायचं ह्यांचा विरोध आहे प्रोजेक्टला. अरे विरोध कशाचा? आपल्या भागातल्या शेतकऱ्या, समजा आपण असू द्या, आपली जमीन जाऊ द्या बरं तिथं, आपली दोन एकर आपली तीन एकर जात असेल आणि जमिनीचा जो भाव त्या ठिकाणी हायवेला मिळालाय त्याच्या एक टक्का दोन टक्का सुद्धा जर भाव मिळत नसेल तर मग त्या शेतकऱ्यानं त्याच्याबद्दल आवाज उठवणं हा जर प्रोजेक्टला विरोध असेल तर विरोध तर विरोध, पण त्याची सगळी भाकरी तुम्ही मातीत घालायची आणि मग सांगायचं की विकास करायचा. विकास कसला विकास? तेव्हा इथं बसली ती रेल्वेची, ही योग्य नाही. नाही माहिती आहे की त्यांना, तुम्ही काढा अख्ख्या महाराष्ट्रात कंपल्सरी ॲक्विजिशन कुठंच झालं नाही, फक्त एकटंच dharashiv सापडले त्या तडाख्यात. अशा पद्धतीनं सगळं चालू आहे. आता कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाच्या बाबतीत बरं झालं तुम्ही विधिज्ञ आहोत, बाकीच्याला कळतच नाही ती, बाकीच्याला वाटतंय की नारळ फोडला म्हणजे त्याचंच आहे काय की सगळं. ह्याला प्राधान्यक्रमात घ्यायचं काम कधी झालंय बघा. कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्प आणि दुर्दैव असे साहेब एकवीस टीएमसी नाही सातच टीएमसी मिळाले. आम्ही हाणालो एकवीस टीएमसीच्या नुसत्या आदान्यान गप्पा, मिळाले सातच टीएमसी. आणि दुर्दैव असं आहे की प्राधान्यक्रमात नव्हतं ती. इथं कैलास पाटील बसलेत, मी उगा माझ्या सरकारचं त्यांच्या सरकारचं म्हणून सांगत नाही. तुळजापूरचा रामदाराव पाला तलाव बांधून मला वाटतं दहा पंधरा वर्ष झाले, धाटणी बॅरेज बांधून दहा पंधरा वर्ष झालेत, पण धाटणी बॅरेज ते रामदारा तलावापर्यंत काम करायचं मात्र प्राधान्यक्रमात नव्हतं. आणि प्राधान्यक्रमात नसल्यामुळं बजेटचं प्रोव्हिजन होऊन सुद्धा ती काम करता येत नव्हतं. धाटणीच बॅरेज बांधायचा तिकडंच पश्चिम महाराष्ट्रात, तिकडच्याच लोकांना मजा. ही वस्तुस्थिती होती. आम्ही जयंत पाटील साहेबांच्या मागं लागून त्या ठिकाणी तो प्राधान्यक्रम आपल्या रामदारा तलावापर्यंत आणि दुधाळवाडच्या साठवण तलावापर्यंत घेतला. आणि ज्याच्यामुळे आता ही कामं जी दिसते तुम्हाला प्रत्यक्षात होताना ती ते त्याचं काम आहे. पण तरी बी एखाद्याला वाटत असेल बाबा माझ्यामुळे झालंय, मलाच उद्घाटन करायचं, कर बाबा म्हणायचं हौसन, आपल्याला काही त्याच्यात दुखणं नाही आणि तसलं नाद बी नाही आपल्याला उद्घाटन का आमच्या का बापाच्या घरचे पैसे आणून करायला लावू का, त्यामुळे ती बी आपल्याला नसतंय करीत, कुठल्या गोष्टीचं सोर सुतक बी नसतंय. जी वस्तुस्थिती आहे ती मात्र कायमस्वरूपी त्या ठिकाणी मांडणं मात्र नितांत गरजेचं आहे. आसिमजी मला सकाळी विचारत होते, तुम्ही एका आमदाराला लईच बोलत होता राव, योगा करता आणि एवढं चिडता, काय उपयोग आहे म्हणते योगाचा तुमच्या.
म्हटलं साहेब चिडला असं नव्हतं म्हणलं. त्या आमदारानं शेतकऱ्याला सांगितलं होतं की विमा ज्यांना मिळाला नाही त्यानं प्रशासनाकडे अर्ज करा आणि पंचनाम्याच्या प्रती मागून घ्या. कुणाकडं? प्रशासनाकडं. आणि वस्तुस्थिती अशी होती की आता पण आता त्या घटनेला दीड दोन वर्ष होत आलंय, अजून पण प्रशासनाकडे विमा कंपनीनं पंचनाम्याच्या प्रती दिलेला नाही. आणि शान सांगते काय शेतकऱ्याला प्रशासनाकडे अर्ज करा आणि प्रती घ्या. मला वाटतं असं मूर्खात काढणं काय आपल्याला पटत नाही. म्हणलं अजून बी मिळाली नाही, अजूनही मिळालं. मग आसिमजी शेवटी माणूस म्हणून एखादा माणूस जर पुढच्या लोकांना मूर्ख समजत असेल आणि काही सांगत असेल तर त्या गोष्टीचा राग येणं माणसाला स्वाभाविक आहे. तरी पण मी जिल्हाधिकाऱ्याला विचारत होतो की कुठल्या साहेब तुमच्याकडे पंचनामाच्या प्रती आहेत का, ती बिचारा नाही म्हणून सांगत होतं आणि ह्याचंही उघडं पडत होतं म्हणून त्याला दुखायला लागलं होतं. तिथं मध्ये पडलं पडलं की मी अशी सगळी परिस्थिती. आणि अजून एक गंमत बघा, आपण पिण्याच्या पाण्याचं आरक्षण कुठून केलं? उजनीहून. दोन हजार बावन्न पर्यंतची लोकसंख्या गृहीत धरून आरक्षण कुठून केलंय? आता मला सांगा, आरक्षण जर उजनीहून असेल तर पाण्याचा प्रकल्प आपण कुठून करणं अपेक्षित आहे? कुठून करणं अपेक्षित आहे? जिथून पाणी आपण रिझर्वेशन केलंय. पण सरकार भारी आहे आपलं, नाही नाही म्हणले तेरणा आणि रोईभर हिथून पाणी पुरवठे घेऊन त्याचं बोर्ड लावायला लागली. ती काय भारी माणसं आहे ती गाड्या म्हणलं कसं यांचं सा- म्हणजे आपण पाण्याच्या एका एका थेंबासाठी प्रयत्न करतोय. आज आपण एक एक थेंब पाणी शेतकऱ्याला सिंचनासाठी मिळेल कसं ह्याच्यासाठी प्रयत्न करतोय. जर सगळंच आरक्षण तेरणा रोईभरून जर पडलं तर त्या ज्या शेतकऱ्याच्या जमिनी त्या धरण होताना गेलेल्या आहेत त्या बिचाराला काय फायदा आहे? त्याचं नुकसान नाही का? हा, एक वेळ सोयच नसेल, कुठूनच आपल्याला पर्याय नसेल तर आपण हितनं योजना करायला आमचं काय हरकत नाही. पण आरक्षण असताना, व्यवस्था असताना तिथलं सगळं मोडलंय, हिथं आपण योजना जर अंमलबजावणी करत असाल तर ह्याच्यापेक्षा कपाळ करंटी मंडळी मी बघितली नाही. असीमजी आमचं दुर्दैव असं आहे, म्हणजे ही वस्तुस्थिती सांगतो तुम्हाला की आमच्याकडं धनेगावचं धरण घ्या, आमच्या जमिनीवर आहे. तुमचा निम्न तेरणाचा प्रकल्प घ्या, आपल्या जमिनीवर आहे. पण लाभ लाभ सगळा. आणि तुम्ही धनेगाव धरणाच्या खाली जावा, बॅरेजेस आहेत सगळे, अक्षर बॅरेज म्हणजे बेचाळीस किलोमीटर पाणी थांबतोय बॅरेजेस मध्ये. किती? बेचाळीस किलोमीटर. आणि त्या धरणाची जेवढी क्षमता आहे त्या क्षमतेच्या ऐंशी टक्के पाणी कुठं थांबतंय? पुढच्या बॅरेजेस मध्ये. आणि आमच्याकडे तुम्ही जर आला, सुंदर नाव आहे कोल्हापूर पद्धतीचे बंधारे. म्हणजे पुढाऱ्याला माणसाने हाणावं का माणसाला पुढाऱ्याने हाणावं अशी परिस्थिती आहे त्या कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याची. ती कोल्हापूर पद्धतीचे बंधारे सुद्धा बॅरेजेस मध्ये करायचं निर्णय महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये आम्ही घेतला. मला वाटतं कैलासदादा त्या ठिकाणी अग्रेसर होते, त्यांनी सगळ्याचे सर्वे करून घेतले, इस्टिमेट दाखल केले आणि ती मंत्री होतं ती तिरू नदीवरचे त्यांचे झाले मंजूर. आमच्या मंजूर व्हायच्या आधी तरी गेली गुवाहाटीला पळून.
ही सगळी आमची अशी चित्तरकथा. पण मला तुमच्या सगळ्याला एवढीच विनंती करायची आहे की आता कामाचं नाटक ह्याच्यावर काही उपयोगाचं नाही. आपल्याकडं पाण्याशिवाय इथल्या शेतकऱ्याला पर्याय नाही आणि ते पाणी आपल्याला आणावंच लागणार आहे आणि त्याच्यासाठी राजकीय इच्छाशक्ती असणारं नेतृत्व आपल्याला महत्वाचं आहे. असं नाही की खाली बॅरेजेस विलासराव बांधू शकते, पण आपण कोल्हापूर पद्धतीतच अडकून पडतो. एका बॅरेजमध्ये जेवढं पाणी साठतंय तेवढं अख्ख्या कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यात एका सगळे मिळून जरी आपण काढले dharashiv जिल्ह्यातले तरी त्याच्यात पाणी साठत वस्तुस्थिती. त्यामुळं अशा पद्धतीनं ही भूमिका घेऊनच त्या ठिकाणी जावं लागणार आहे. मला वाटतंय बरेचसे विषय आहेत, मी आज त्याचा उहापोह करू इच्छित नाही, पण एवढं मात्र सांगतो की ज्या अपेक्षेनं, ज्या आकांक्षेनं तुम्ही आम्हाला या ठिकाणी बसवलंय त्या तुमच्या अपेक्षा, ह्या भागातल्या जनतेच्या अपेक्षा, तुमच्या अपेक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टीनं अगदी अहोरात्रपणे ताकदीनं मी त्या ठिकाणी प्रयत्न करू. हे वचन तुम्हाला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांना देतो. आज ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं येता आलं, आसिमजींना पण या ठिकाणी ऐकता आलं आणि लोकशाही खतरे में आहे नाही, खरंच आहे सांगतो साहेब, काही नाही, व्हायचं बहुमत, व्हायचं बहुमत, व्हायचं बहुमत झाला कायदा बोंबल तिकडंच, ही सगळी तिथंच विरोधक ते. आणि दुर्दैव असं आहे, एक सुद्धा प्रायव्हेट मेंबर बिल, एक सुद्धा एक सुद्धा प्रायव्हेट मेंबर बिल, आता काही खासदाराचं दिलेले एखादं विधेयक जे असेल ते चांगलं जरी असलं, एखाद्या कायद्याला दिलेले अमेंडमेंट तुमच्या जर हरकतीच्या सूचना असतील त्या चांगल्या जरी असतील तर एक सुद्धा अमेंडमेंट मंजूर केली जात नाही, चांगलं असलं तरी. मला वाटतं ही सत्ताधारी आणि विरोधी पक्ष अशा पद्धतीने जणू की वैरीच आहे, त्यानं सांगितलेलं घ्यायचंच नाही, ह्या पद्धतीनं जे चाललंय ते चुकीचं आहे. मला वाटतं सरकार नावाच्या यंत्रणेनं सुद्धा सगळ्या बाजूचा आवाज ऐकून मग ते चर्चा ठेवतोय कशाला आपण, अमेंडमेंट देतोय कशाला आपण, प्रायव्हेट मेंबर देतोय कशाला आपण, कुठलेच घ्यायचे नाहीत. मला वाटतं ही भूमिका काही त्या ठिकाणी योग्य नाही, त्याच्यात सुद्धा सुधारणा सरकार नावाच्या यंत्रणेनं करणं गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीनं की माझं असेल तरच माझं सरकार, म्हणजे आता आम्ही कैलासदादा नाव तिकडं की तुम्हाला तुमचं दिलेलं काम बंद, माझ्या बापाच्या घरचा माल असल्याने बंद, ही चालणार नाही. मला वाटतं लोकशाहीमध्ये अशा वृत्तीची माणसं जितकी कमीत कमी करता येईल ह्या दृष्टीनं लोकशाहीच्या प्रत्येक स्तंभानं म्हणजे मतदारानं, मतदाराची जबाबदारी आहे की त्या पद्धतीनं मतदान करणं आवश्यक आहे. साहेब, माझ्या माध्यमातून दाखवूनच दिलंय, नाहीतर माझी लय अवघड अवस्था होती. सहा मधले पाच आमदार विरोधात एकुलती एक कैलास पाटीलच माझ्यासोबत होतं, सहा पाच विरोधात होते. आणि पैशाचं तर काय म्हणायचं त्याला, अतिवृष्टी म्हणायचं, काय म्हणायचं आता तर हा खरंच मानलं पाहिजे की इतकी शक्ती एका बाजूला असताना आपण जर काम केलं असेल, आपण प्रामाणिकपणे झटलो असेल, तर सामान्य जनता कशा पद्धतीनं त्या ठिकाणी उत्तर देत असते आणि कशा पद्धतीनं लोकशाही जागृत असते, लोकशाही कशा पद्धतीनं त्या ठिकाणी दाखवते, ह्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हटलं तर dharashiv लोकसभेचा निकाल त्या ठिकाणी प्रत्येकानं लक्षात घेण्यासारखा आहे. आणि त्याच्याबद्दल सुद्धा तुमचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आपण जो विश्वास टाकलाय त्या विश्वासाला पात्र राहून प्रामाणिकपणे काम करायचा प्रयत्न इथून पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा आम्ही करत राहू, हेही वचन देतो. आणि फक्त एकच सांगतो, प्रायव्हेट मेंबर बिलचं साहेब मी काय केलं की आता आम्ही आमदार साहेब आहेत, त्यांना मत मतदानाची गरज आहे, जनतेची अडचण आली तर ती ऍड्रेस करतात, ऐकून घेतात. मला मला मतदान आहे, मला पाच वर्षांनी मतदानाला जायचं, मला जनतेची अडचण आली तर ऐकून घ्यायचंय. मी प्रायव्हेट मेंबर बिल काय दिलं की तुम्ही जसं आमदार खासदाराचं इव्हॅल्युएशन करता केलेल्या कामाचं मताच्या रूपानं, त्याच पद्धतीनं अधिकाऱ्याचं सुद्धा इव्हॅल्युएशन व्हायला पाहिजे. कलेक्टर तुम्ही I S I P एसच्या परीक्षा घेता, त्यांना एकदा कलेक्टर म्हणून बसवलं त्यांचं प्रमोशनच असतंय, त्यांचं इव्हॅल्युएशन कोण करायचं? पण त्यांचा समज असा झालाय की एकदा नोकरी लागली की प्रमोशनच आहे, जनतेचं राहतंय का जळतंय का काय काही घेणं देणं नाही. आणि सगळ्यात महत्वाची ह्या लोकशाहीमधली अडचण अशी आहे की धोरणं ठरवणारी एक बाजू आहे आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन करणारी दुसरी बाजू आहे. त्या अधिकाऱ्याला जर कसलीच भीती नसेल, त्याचं इव्हॅल्युएशनच होणार नसेल, तर मग त्याला काय पडलंय काम करायचं? आता अनेक प्रश्न आहे साहेब. आता आता त्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरच्या पट डोक्यात दगड घालायचा राहिलाय की खड्डे बुज खड्डे बुज म्हणून. त्याला आता म्हणलं मी, हे जर बिल त्या ठिकाणी की त्याचं इव्हॅल्युएशन करायचं, एखादा कलेक्टर आहे, लोकांच्या समस्येबाबत लोकांचा अभिप्राय घ्या ना. समजा शंभर लोक आले, शंभर लोकांपैकी ऐंशी लोक ऐंशी लोकांनी सांगितले कलेक्टर चांगला आहे, कलेक्टरचा अजून पुढे कुठं सचिव करा. आणि शंभर लोकांपैकी जर ऐंशी लोकांनी सांगितलं की हे खराब आहे, लगेच कलेक्टरचा डेप्युटी कलेक्टर करा ना, डेप्युटी कलेक्टरचा तहसीलदार करा. आणि मला वाटतं लोकांचंही नियंत्रण तिथं असणं गरजेचं आहे, तरच ह्या पद्धतीने म्हणजे तुम्हाला अभिप्रेत असणारं काम त्या ठिकाणी होऊ शकतंय. नाहीतर नोकरी लागली की जणू आपली आता काय नाही जागीरदारीच आहे बापदाद्याची, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी वागणं आहे. आणि ही प्रायव्हेट मेंबर बिल मी टाकलं होतं साहेब, पण दुर्दैवाने त्या ठिकाणी झालं नाही. आता परत इंट्रोड्यूस करतोय, आता नवीन संधी दिली तुम्ही, पण अधिकाऱ्यावर सुद्धा तशा पद्धतीचं नियंत्रण, त्याच्या सुद्धा कामाचं इव्हॅल्युएशन असणं ही गरजेचं आहे असं मला त्या ठिकाणी वाटतंय. तुमच्या सगळ्याचे आभार, धन्यवाद.